अरे जेसीबी कुणाची आहे? ती जेसीबी नाही काही काय थार आहे कुणाची आणली? हा इकडे सावलीला ऊन लागतंय मरणाचं.
माझ्या
हो
पाट्या आणली.
पाठवून आणली होय थार.
हा बसून.
ट्रॅक्टरमध्ये बसून पडद्याला गेलता तू आणि थार घेऊन आला.
हा हा.
आणि मला तर जुनी वाटते रे थार जरा.
नाही, जुनी नाही लागत.
नवी होय.
हा.
ठेव बरं खाली, कसली बघू ती.
हे बघा, बटन नाही.
हो बटन आहे.
हा, सगळं चालून दाखवू का?
हा दाखव बरं. बस बस अंगावर येईल माझ्या. हो हो, लय पळ तिकडे, पडन पुढं थार. लय पळ तिकडे. हो लय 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 पळती. हा
खेळायला.
खेळायला आणली होय.
हा, मला.
बरं बरं, खेळा खेळा खेळा. ट्रॅक्टर जरा मळाले गड्या, धुवूनच काढ लागून जरा. चिखलाने त्याने पावसाने लयच खराब झाले.
ब ब अभि दिसला का?
आओ अभि होय का रे?
हा. त्यांनी ब्लॅक थार चोरली माझी.
थार चोरली होय.
हा.
आईला आता आलाय बरं का त्यो, पण त्यो मला मला पाठवू देऊन आणली थार.
माझी चोरली.
तुझी चोरली होय?
हा.
असं होय.
हा.
चल बरं आपण बघू.
मी हाणणारच आहे त्याला लई.
हा त्याला होय.
हा.
बरं तू इथं थांब, मी त्याला म्हणतो. हा का येतो तू माझ्यासोबत?
बर. येतो.
बरं चल. अभि ती थार कोणाची आहे?
माझी काय?
आणि ह्यो समुदाची काय आलाय मग?
मुलाजी हाला का ते सांगते.
हो समुदाजी आणले, ह्यो आला ना समुदाजी.
माझी थार चोरली. माझी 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 माझी.
बरं थांबा थांबा, भांडण भांडणं भांडणं करू नका, भांडण भांडण भांडणं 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 करू नका. थांब थांब समू थांब, समू थांब, समू थांब थांब थांब, मी त्याला विचारतो. अभि खरं इमानदारीने थार कोणाची?
माझी आहे.
तुझी आहे. तू कुठून आणली?
पाहते द्या. ही नवीच आहे.
पाठवू देऊन. नवीची. ते म्हणतोय पाठवू देऊन आणली.
मी पार मुंबईहून आणली ती थार.
असं आहे होय.
हा.
नाही नाही
माझी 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 माझी
ए थांबा थांबा, गाडीमध्ये ठेवा. भांडणं नका करू, भांडणं नका करू,
माझी माझी माझी
माझी माझी
भांडणं नका.
माझी माझी माझी
ऐक ऐक ऐक, थांबा, मध्ये ठेवा थार, भांडणं नका करू.
माझी माझी.
माझी
आता मी चाललो.
बरं अभि अभि इमानदारीने खरं खरं सांग, थार कोणाची?
माझी.
तुझी आहे होय.
मी ते करत होतो, खेळत होतो तेवढ्या आमच्या घरी.
कुठं? हा हो हो हो
तेवढ्यात अभि आला. म्हणला काय करतो काय नाही. मी म्हणलो थांब, मी आलो पाणी पिऊन. तो आला माझी थार पळून घेऊन.
हो. होय.
हा.
तू पाणी प्यायला गेला की थार घेऊन आला होय?
हा.
होय अभि,
मी घेतली ना सायकल घेऊन गेलते, लगेच उचलून आली थार.
तू थार होय.
हा, माझ्या माझ्या.
हाण नको अभि, अभि हाण नको, अभि हाण नको. हा अभि तो चोरली रे थार त्याची आणि त्यालाच म्हणतो चोर तू. होय रे? हा होय रे अभि? ए अभि ऐक ना. अवघड झालं गाड्या आता. त्याला काठीने हाणतून त्याचीच गाडी घेऊन आला. तो पाणी प्यायला गेला आतमध्ये की. हा होय रे? नको हाण नको, लागन त्याला. आयु लागन.
लागली त्याला.
हा लागली त्याला. तो ऐकन का तुला? तो ऐकन का तुला? आता नेलं गड्या.
कुठे चालले ते?
चालले पळून आता.
कुठे चालले ते?
तू दगड हाणायला लागले होते, कशाला थांबते ना?